तर आताच उठलंय आणि तोंड वगैरे धुतलंय. आता मस्त गरे खायचे फणसाचे. आज नाश्ता झाला, गरे खाल्ले नाश्ता. आता अं, केस कापूक जाते. केस लयच वाढले आहेत आणि दाढी पण लय वाढली आहे, त्यामुळे म्हटलं जरा केस दाढी वगैरे करून येऊया मस्त. तर आता केस कापून येईल, केस आणि दाढी पण करून येईल थोडीफार. आता नाही करता येईल. आणि घावण्यांसोबत काय चटणी
चटणी केली, चटणी केली.
काय वर तिखट डाळ.
तिखट डाळ.
काय काय जेवण? इडली. ओ हो,
चटणी पण आहे त्याच्यात, ढबू मिरचीची भाजी आहे
ढबू मिरचीची भाजी आणि याच्याखाली छोले आहेत काय?
आणि चटणी आहे.
वा, छोले, ढबू मिरचीची भाजी, डाळ,
ठीक आहे. चटणी
खोबऱ्याची चटणी आणि घावणे
आणि इडली.
आणि इडली पण आहेत. होय. आज आता आंघोळ झाली, दोन वाजल्यात आणि दोन वाजता आता जेव घेते मी वाढून. आज लेट झालं जरा, वाढून घेतलेला. तर आज आमच्याकडे साऊथ इंडियन खाना पूर्ण. नाही, घावणे आपल्याकडचे आहेत, घावणे कोकणातलेच आहेत,
कोकणातले. छोले आपल्याकडचे.
छोले पंजाबी.
हम्म.
अं.
आमच्याकडे पारकराकडे मिळते.
<laughs> बरोबर. फुल जेवण झालं एकदम भरपूर आणि आता बसलोय बाहेर झोपाळ्यावर निवांत काहीतरी टाइमपास करत. आता बघूया, झोप तर येतात पण झोपायचा नाही. दुपारी जेवल्या जेवल्या झोपल्या की वजन वाढतं. एकतर धावाक जाते, रनिंग करते, जिम करते आणि त्याच्यानंतर दुपारी झोपू काय? झोपणार नाही, बसणार आहे, एडिटिंग करते, थोडा वेळ काहीतरी करते, काहीतरी टाइमपास करते, पण झोपणार नाही.
A few moments later.
आज दुपारनंतर काय व्लॉगच बनवूक नाही, त्यामुळे आता डायरेक्ट रात्रीच बनवतोय, कारण दुपारनंतर काय बनव बनवूकच नाही, झोपलेलं आहे मी. आता डायरेक्ट काळोख पडल्यावर उठले.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
पुरता आज काहीच नव्हता, एवढाच होता. बाकी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत जय शिवराय.